वरती बंधन आणतायत असा त्या समालोचकाचा समज झाला. आणि हा समज तालुक्यातील काही बैलगाडी मालकापर्यंत पोहोचला आणि बैलगाडीमध्ये पोहोचला असं वाटलं की लगा आपल्या तालुक्यातला बैलगाडी समालोचक प्रत्येक मैदानात समालोचक नाव असो अगर नसू, पहिलं मैदान चालू करायचं तो स्वतः हजर असतो आणि ज्यांची नाव आहेत ना हे समालोचक नंतर हजर असतात. तर त्याला असं वाटलं की माझं चांगलं चाललंय समजून घेऊन मी मार्ग काढला असता, डायरेक्ट मला माझ्या मध्ये कशा घालताय, हा त्याचा समज झाला. त्यानं असं सांगितलं मला पैलवान की मला समालोचक संघटनेच्या मिटिंगला बोलावणं गरजेचं होतं. बघा मी म्हणलं तू पहिली गोष्ट तू मिटिंगला का गेला नाही, तर त्यानं मला मेसेज सांगितला की प्रताप त्यांनी मेसेज टाकला की संध्याकाळी साडेसातची काहीतरी मिटिंग ओढूच नाही, हे काढल्यानंतर जाऊ आपण माहिती काढण्याचा विषय. तर त्यानं म्हणला मिटिंग त्यांनी बरोबर दुसऱ्या दिवशी सातारला घेतली, मी काय त्या मिटिंगला गेलो नाही. पहिली चूक म्हणलं तू गेला नसताना हा निर्णय घेणं सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे. तुला या समाजाने एकत्र घ्या पाहिजे होतं आणि त्याला सांगायला पाहिजे होतं बाबा आपण सगळ्यांनी
तात्या एक तात्या एक मिनिट फक्त ऐकून घ्या द्या.
हा बघा तात्या, मी तालुका अध्यक्ष म्हणून जो जेवढी मला माहिती घ्यायची ती ऐका, मला जी माहिती आहे ती मी सगळ्या संघटनेसमोर मांडतोय. माझा ऐका स्पष्टीकरण काय त्याचं प्रत्येकाने देऊ शकता, पण मला मी तालुका अध्यक्ष म्हणून मी दिवसभर ग्रुपवरती सगळं बघितलं काय कोण टाकते कोण काय करते. नंतर मी पैलवानला फोन करून योगा त्यांचा मला फोन आला, पैलवानी मला स्पष्ट विचारलं की तुम्ही ह्या कमेंट का दिली नाही, तर मी डायरेक्ट पैलवानला सांगितलं पैलवान मी तीस वर्ष झालं बैलगाडी संघटनेत आहे, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आहे, मी आतापर्यंत कोणत्याही गोष्टीचा शहानिशा केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचा निषेध करत नाही आणि कुठल्याही गोष्टी डायरेक्ट आरोप करत नाही. आजपर्यंत सगळं बघा प्रत्येक ग्रुपवरती चालतंय, शेवट मी काहीतरी असेल ते मांडतो. आणि ह्या दोन्ही प्रकरणात पैलवानची अजिबात चूक नाही, निषेध टाकण्याला मी चुकीचं म्हणत नाही, नीट ऐका सगळ्यांनी, ही सगळी चूक समाजवाल्यांचे, त्यांच्यामुळे पैलवान बोलले, पैलवानच्यामुळे तिकडं बैल मालक दुखावले गेले, त्यांना असं वाटलं सगळ्या की आमच्या तालुक्याला समालोचकाला बंदी आणली किंवा एखाद्या उदाहरणावर बंद केला, असं बैल मालकांना समज झाला. आणि हे मला दुपारी कधी घडलं माहित नाही, पण पाच वाजता मला समजलं. याच्यावरती ऐका, थांबा, याच्यावरती ऐका स्पष्टीकरण झालं. तात्या तुम्ही जावा, माझा विषय ऐका महत्वाचा. त्यांनी ऐका, हे मिटवायला विषय, हा मिटवायला विषय ज्या टायमाला खटाव तालुक्यामध्ये झाला, आप्पा काटकरच्या घरी पुसेगावमध्ये बघा समालोचकांचं काम होतं, खटाव तालुका अध्यक्ष तिथं आहे, खटाव तालुक्याच्या अध्यक्षाला फोन करायचं काम होतं, मला कुणीही फोन केलेला नाही.
बर मला दहा थांबा ऐका माझं बोलू द्या.
एक मिनिट. ए सुनीलराव, ओ सुनीलराव थांबा ना, ऐका ना.
ऐका.
तुम्ही दाती गाती अजिबात तुमची वैयक्तिक भांडणं असेल तुम्ही बाहेर मिटवायची, पण एखाद्याला व्यक्त होत असताना तुम्ही अजिबात तसली भाषा वापरायची नाही.
पहिलवान ऐका, आमचं भांडण नाही, सत्य परिस्थिती मांडणं म्हणजे कोणाचं भांडणं नाही, सत्य परिस्थिती मांडणं म्हणजे कोणाचं भांडणं नाही.
तुम्ही खाली बसा, तुम्ही थोडं दोन मिनिटं थोडं व्यक्त होऊ द्या ना. तुम्ही पण तुम्ही पण तुम्हाला पण संधी देणार आहे, तुम्ही पण बोला, काय असेल ते तुम्ही पण बोला ना.
मला पहिलवान ऐका, पहिलवान जेव्हा खटाव तालुक्यात मिटिंग होती समालोचक बघा आप्पा काटकर होते, अण्णा होते, मानाजी काका सगळे होते. त्या टायमाला मला जर तो विषय माहीत असता तर मी पाचव्या मिनिटात तिथं पोहोचलो असतो. सगळे माझे समोर सगळे मित्र आहेत, सगळे जवळ नातेवाईक समालोचक माझे, काय त्यांची माझी दुश्मन नाही, पण ज्या टायमाला हा विषय काढलाय तो समालोचकामुळे काढला. आता पण एवढं घडलं माझ्याकडे समालोचक काढले होते आणि सत्य परिस्थिती मांडणं गरजेचं आहे. नाहीतर संघटनेला असं कंटिन्यू असं घडत गेलं तर संघटना विस्कटली जाईल. ह्याच्यावरती सगळ्यांनी मिळून एखादी चूक घडली असेल सगळ्यांनी त्याचा विचार करा, त्याच्यावर मार्ग करा आणि संघटना एकत्र कशी होईल आणि इथं पुढं असं कोण घड अशी चूक कुणीही करणार नाही. आणि कोणत्याही गोष्टीत शब्द बोलताना सगळ्यांनी शहानिशा करूनच ह्या व्यक्ती वक्तव्य केलं गेलं पाहिजे. ह्याचा सगळ्या संघटनेने योग्य तो निर्णय घ्यावा आणि इथून पुढं संघटना सगळी एकत्र झाली पाहिजे प्रत्येक मैदानात. आता मला पाच मिनिटाचा मुद्दा घ्यायचा बघा, नाही हाच विषय नसते. अहो नाना ऐका, नाना सगळं समालोचक सातारा जिल्ह्यातच येतं, सगळ्यात जास्त अड्डे खटाव तालुक्यातच होत. ऐका, मग आपलं स्पष्ट मत असं आहे, मी तालुका संघटना म्हणून सांगतो, माझं स्पष्ट मत असं ह्या गोष्टीचं मत आहे. समजा संघटना समालोचक संघटना चुकली असेल, बैल मालक जरी चुकले असतील, गणेश तांबे जरी चुकले असेल, तरी तालुका अध्यक्ष म्हणून मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो की हेतून पुढं ऐका, हेतून पुढं तालुक्यात जरी कोणाची चूक झाली तर स्वतः त्या गोष्टी शहानिशा पहिली मी स्वतः जाऊन करेन. आणि ऐका, परत इथून पुढं काय जो विषय घडेल त्याच्या पहिली तालुक्यात मिटिंग घेतली जाईल आणि त्याच्यानंतर मग काय असेल ते वरिष्ठ कमिटीला सांगण्यात येईल. बरोबर.
हॅलो, आता हॅलो, मी अनिल आप्पा काटकर. सर्व विषय पहिल्यांदा सुरुवात माझ्यापासून झालेली या विषयाची. आता अध्यक्षांनी काय सांगितले, एक चार शब्द दहा शब्द नाही चर्चा नाही. आप्पा मी काय म्हणतोय, कोणालाही खोटं नाही झालं, पुढं खोटं नाही गेलं पाहिजे, काय आहे ते खरं झालं पाहिजे, बरोबर आहे ना? सर्वात पहिल्यांदा तांबेनी कोणा कोणाला फोन केले असतील, ज्या वेळेला पहिलवानांचा फोन गेला त्याला, त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा अन्याय त्याच्यावर होतोय म्हणल्यावरती तो पहिल्यांदा फोन कोणाला करणार? अध्यक्षाला करणार, बरोबर आहे? अध्यक्ष फोन आला का तांब्याचा तुला?
तांब्याचा मला फोन आलेला, ऐका ऐका पुढचं ऐका, थांबा. गणेश तांब्याचा मी बँकेत लाईन मध्ये उभा होतो, मला गणेश तांब्याचा फोन आला की असं असं संघटना म्हणते, तर मी त्या आत्ताही गणेश रेकॉर्ड असेल त्याच्यापाशी विचारा. त्याला मी स्पष्ट सांगितलं की मी आत्ता जरा बँकेच्या कामात आहे, मी काय विषय ती विलास संघ बोलून ते चर्चा करतो. त्याच्यानंतर मी दोन तासांनी बाहेर निघालो, तोपर्यंत सगळा ग्रुप बघितलं, तोपर्यंत ह्यांचं गणेश तांब्याचा फोन मी बंद होता. बघा नंतरचा विषय, सगळ्या ग्रुपवर हीच चर्चा होती, निषेध निषेध ह्या सगळ्या विषय चालू होता. तो माझ्या एक एक ते दीडच मिनिटं गणेश तांबे फोनवरती बोला असं पहिल्यांदा आलेले, पण बँकेत असल्यामुळे तो असा डायरेक्ट समोर काउंटर असल्यामुळे विषय घेता येत नव्हता, म्हणून मी फोन कट केला.
जसं आत्ता सगळ्यांवरती आरोप केले की बाबा समालोचकांनी असं केलं पाहिजे होतं, मीटिंग घेतली बाबा तिथं तुला फोन नाही केला, तुला दहा फोन केले असतील, तुझा फोन बंद होता, स्विच ऑफ होता. नाही नाही वैयक्तिक नाही, खोट्या बातम्या नको, काय असेल ते खरं झालं पाहिजे. पैलवानच्या बाबतीत ते सत्यच पाहिजे, सत्य माणसासाठी सत्यच सगळं पुढे आलं पाहिजे. पहिली गोष्ट, त्यावेळेला ज्या वेळेला तांब्यानी फोन केला, अध्यक्षाला पहिला केलेला, अध्यक्षांनी जर त्यावेळेला सुरुवातीलाच पैलवानला फोन केला असता आणि तो विषय जर हाता वेगळा केला असता तर हा विषय इथपर्यंत वाढला नसता. अध्यक्षांनी तुम्हाला फोन आला का बाबा अध्यक्षाचा? नाही. मला फोन ज्या वेळेला आला, मला तांबेचा काय फोन आला नाही, कारण मी काय खटाव तालुका कमिटीत मला कुठलंही पद नाहीये किंवा मी अधिकारच नाही म्हणा, त्यामुळं काय मला फोन नव्हता आला तांबेचा की त्याच्यावर अन्याय झालाय. मला दुसऱ्याचा फोन आला की आप्पा असा आता पैलवानांनी तांबेला फोन केला की इथून पुढे तू अनाऊन्स करायचं नाही. मी म्हणलं डायरेक्ट पैलवानांना कॉन्फरन्सला घ्या. पैलवानांना कॉन्फरन्सला घेतलं, पैलवानांना मी सांगितलं पैलवान हा तांब्यावरती अन्याय होतोय, कोणीही एकच काम करायचं असं काय लिहून ठेवलेलं नाही की बाबा युट्यूबरनी युट्यूबचंच काम केलं पाहिजे आणि समालोचकांनी समालोचकाचं काम केलं पाहिजे. आज मी जर आयोजक असेल, मी जर मैदान आयोजित करत असेल तर संघटनेने सांगायचं नाही मला की मी कुठचा समालोचक सांगायचा. मी माझ्या पद्धतीने, मला जर बाबा प्रताप तात्या जर माझं फुकटच काम करत असतील तर मी कुठच्या समालोचकाला दहा पंधरा हजार रुपये देत बसणार नाही. मी माझ्या जो संबंधित असेल त्यालाच मी सांगणार. त्याच्यामुळे संघटनेने ठरवायचं नाही की बाबा मी हा समालोचक सांगायचा का तो समालोचक सांगायचा. तर त्यावेळेला मी त्यावेळेला पैलवानांशी बोललो, पैलवान म्हणले आप्पा बरोबर आहे तुमचं, तुम्ही अध्यक्षांशी बोला. माझा फोन त्यांनी प्रताप तात्यांकडे दिला. प्रताप तात्यांशी मी बोललो, प्रताप तात्या बोलना बोललो, प्रताप तात्या ठीक आहे, तुम्ही जर असं म्हणत असाल की फक्त बाबा त्यांनी युट्यूब काम करायचं, आज त्यांनी समालोचकाचं काम करायचं नाही, तर तुम्ही समालोचकाचंच करा, तुम्ही पण उद्यापासून बैल पळवायचं बंद करा, तुम्ही बैल पळवू नका, प्रत्येकाने एकच करायचं तर एकच करा. नाही तात्या म्हणले आप्पा तुमचं बरोबर आहे, मोरेंशी बोलायला सांगितलं. हा हा सांगतो की तो पण विषय सांगतो, हा तो पण सांगतो.
हॅलो आबा, हा मुद्दा आहे ना, हा मुद्दा दोन समालोचकांनी पैलवानच्या कानावरती घातला की बाबा तो असा म्हणतोय की जिथं जाईल बाहेर घ्यायला लाईव्हसाठी, तर तो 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 असा म्हणतो त्यांना की बाबा माझं नाव समालोचकामध्ये असेल तरच मी तुमची बाईट घेईन. पण त्यावरती तांबेचं सरळ स्पष्ट मत आहे की असा पुरावा द्या, मी बैलगाडी शर्यतीतून मी माझा राजीनामा नाही, मी कधीही बैलगाडी क्षेत्रात दिसणार नाही. तांबे असा कुठच्याही आयोजकाला म्हणला नाही की बाबा माझी मी जर लाईव्हला यायचं असेल तर समालोचकामध्ये माझं नाव पाहिजे. तर जे कोणी तुमच्यापाशी पोहोचवलं असेल त्यांनी सरळ ठामपणे पुरावा द्यावा. उद्या तांबेला मी थांबवतो. हा हा अजून पण काय, आणि ऐका, आज ऐका, त्याच्यानंतर पैलवान, त्याच्यानंतर माझ्या माझ्या घरी सगळ्या समालोचकांची काही वरिष्ठ मंडळींची बैठक झाली. त्या बैठकीनंतर आम्ही तुम्हाला त्यावेळेला फोन केलेला, तुम्ही फोन काय रिसीव्ह केला नाही, झोपला होता तुम्ही. त्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी आणि पैलवानांनी जवळजवळ दीड तास दीड तास आम्ही तांबेशी चर्चा केली कॉन्फरन्स कॉलवरती. तांबेचं म्हणणं एकच होत होतं, मी आत्ता बाईक टाकतो की बाबा माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर मी संघटनेची आणि पैलवानांची माफी मागायला मी तयार आहे. तांबेचं कुठचंही त्याला त्यांनी दुसरं हे सांगितलं नाही, कारण दिलं नाही. पण त्याचं एकच मत होतं की मी आज माफी मागताना इतर ज्या समालोचकांनी पैलवानांना माझ्याबद्दल जे काही खोटं फॉरवर्ड केलं, मी नसताना तिथं उपस्थित नसताना, तर ते पण त्यांनी तिथं बाबा क्लिअर करावं की बाबा आम्ही पैलवानांना अशी दिली जी माहिती ती खोटी आहे माझ्या बाबतीत, बरोबर आहे. त्याच्यावरती जर अन्याय होत असेल तर त्यांनी बोलणं गरजेचंच होतं. आज त्याची काय, मी तर म्हणतो बरं का, ह्या विषयात पूर्ण झालेल्या विषयात जर का तांबेची काही चूक असेल तर सगळ्यात पहिल्यांदा समालोचक संघटनेची चूक आहे की समालोचक संघटनेने तांबेबद्दल खोटी माहिती पैलवानांना पुरवली आणि त्या आधारे पैलवानांनी तांबेला बाबा तू फक्त युट्यूबच कर किंवा समालोचनच कर असं असा फोन केला त्यावेळेला. तर सगळ्यात पहिल्यांदा की तांबे चुकीचा आहे हे ठरवण्याच्या अगोदर त्याच्या मागचं कारण काय बाबा, आणि जाहीर निषेधचा बॅनर हा तांबेने टाकलेला नाही, तांबेला मी स्वतः ज्या वेळेला माझा पैलवानांचा आणि समालोचकांचा फोन झाला त्यावेळेला दोन वाजून वीस मिनिटांनी मी तांबेला परत रिटर्न फोन केलाय आणि बाबा हा विषय सगळा इथं संपलेला आहे, तर त्याबद्दल त्यांनी संघटनेचे आभार मानलेले आहेत. पैलवान स्वतः म्हणले की बाबा एक नंबर काम झालं, माझ्यावर अन्याय झाला असता असं तसं, तो विषय तिथं थांबला होता. पण हा बॅनर तीन वाजून अठरा मिनिटांनी परत ग्रुपवरती पडला. हा का बॅनर तांबेनी टाकला नाही. त्याच्यानंतर मला पैलवानचा फोन आला, आप्पा परत सगळं मिटलेलं असताना बाबा जाहीर निषेधचा बॅनर कशासाठी टाकायचा. त्यावेळेला मी स्वतः तांबेला फोन केला. तांबे म्हणला आप्पा मी काय बॅनर टाकलाच नाही. तर म्हणलं त्यावेळेला मी तांबेला सांगितलेलं की तू त्या बॅनरच्या खाली बाबा तशी बाईट टाक की बाबा ह्या विषयावरती हा गैरसमजातून झालेला आहे, कोणी जाहीर निषेधचे वगैरे बॅनर फॉरवर्ड करू नका आणि हा विषय आता इथं थांबलेला आहे. त्याच्यानंतर पैलवानचा एक दुसऱ्या मिनिटाला ता- तांबेला फोन केला. पैलवान जरा तांबेशी थोड्या वेगळ्या स्वरात बोलले.